तर मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन पाच मध्ये विकेंड वॉरमध्ये तुम्ही पाहिलं असेलच, तर सूरज आता घरामध्ये हिरो झालेला आहे. त्याने ज्या प्रकारे आपला खेळ खेळलेला आहे, सगळ्यांनी त्याला अगदी डोक्यावर उचलून धरलेला आहे. तर मित्रांनो, दिवसेंदिवस सूरजच्या फॅन फॉलोइंगमध्ये नक्कीच वाढ होत आहे. मोठमोठे सेलिब्रिटी सुद्धा त्याचे फॅन होत आहेत. सूरजच्या फॅमिलीमध्ये त्याला कोणीच नाही जास्त, त्याच्या बहिणीच आहेत फक्त. तर त्याला वाईट वाटणार नाही असा प्रसंग होणार आहे. तर आज तर मित्रांनो, आज आपला सूरज rakshabandhan साजरा करणार आहे. तो कशा प्रकारे rakshabandhan साजरा करणार आहे तो तुम्ही पाहणार आहात आजच्या एपिसोडमध्ये. तर मित्रांनो, rakshabandhan चा हा सोहळा पाहायला विसरू नका आणि सूरजच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन सुद्धा पाहायला तुम्ही सुद्धा उत्सुक असालच. तर मित्रांनो, आज पाहूया की सूरज कशा प्रकारे हा आनंदाचा क्षण अनुभवतो आणि त्याच्या फॅमिलीला सुद्धा नक्कीच आनंद होणार आहे. मित्रांनो, पुन्हा भेटू असंच एका छानशा व्हिडिओसह.